नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत रंग अनोख्या नात्याचे या कथेचा भाग पहिला. आनंदी निमूटपणे बोहल्यावर चढली आणि अंतरपाटावरून आपल्या होणाऱ्या नवऱ्याला पाहण्याचा प्रयत्न करू लागली. आपल्या होणाऱ्या नवऱ्याला विकासरावांना तिने पाहिलेच नव्हते. तिच्या मनात एक वेगळीच उत्सुकता हुरहुर दाटून आली, कधी न अनुभवलेली. इतक्यात भटजींनी मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केल्याने ती खाली मान घालून तशीच उभी राहिली. काही क्षणातच अंतरपाट दूर झाला आणि आनंदीने आपल्या नवऱ्याला हार घालण्यासाठी मान वर केली. जवळजवळ तिशीच्या आसपासचा दिसत होता तो, तर आनंदी होती फक्त वीस वर्षांची. तिने आपल्या आईकडे पाहिले. आई नजरेनेच सांगत होती, नवऱ्याच्या गळ्यात माळ घाल म्हणून. तिने कशीबशी त्याच्या गळ्यात माळ घातली आणि बावरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत उभी राहिली. त्याने गळ्यात माळ घालून एक कटाक्ष टाकला आनंदीकडे. ती अजूनच बावरली. आईबापानं लग्न ठरवलं आणि ती निमूटपणे बोहल्यावर चढली. घरची परिस्थिती बेताचीच असल्याने आनंदीचे लग्न पहिल्या स्थळाशी लावून दिले, तिची पसंती विचारात न घेताच. विठू आणि नर्मदाच्या चेहऱ्यावर आपल्या लेकीच्या लग्नाच्या आनंदापेक्षा जबाबदारीतून मुक्त झाल्याचा आनंद जास्त दिसत होता. विधी पार पडले. जेवणावळी उठल्या तसे आनंदीचे मन कातर झाले. ती नर्मदेच्या गळ्यात पडून स्पुंदू लागली. मी तुला सोडून जाणार नाही म्हणून रडू लागली. वेडी पोर, अगं लगीन झाल्यावर आई बापाला सोडून जावंच लागतं लेकीला. असे नाय जाऊन कसं चालायचं? चल पूस बघू डोळा. नर्मदा तिला समजावू लागली. चल, सासरकडची मंडळी खोळंबल्यात. विठूनं मायेनं आपल्या लाडक्या लेकीच्या डोक्यावर हात ठेवला. इतक्यात पाठीमागून भारदस्त आवाज आला, सुनबाई चला लवकर, खोळंबलीत मंडळी. आवाजासरशी आनंदीने मागे पाहिले. डाळिंबी रंगाची नऊवारी, डोक्यावर घेतलेला नक्षीदार पदर, गोरा वर्ण, कपाळावर ठसठशीत कुंकू, नाकात नाजूकशी नथ, हातभर हिरव्या बांगड्या. ती क्षणभर फा पाहतच राहिली या रूपाकडे. चला, तशी ती आपल्या सासूबाईंच्या लक्ष्मीबाईंच्या मागोमाग चालू लागली. डोळे भरून तिने आपल्या आईबापाकडे पाहिले आणि पुन्हा मागे न पाहता पाणवलेल्या डोळ्यांनी ती सजवलेल्या गाडीत जाऊन बसली.
तसा नर्मदेने डोळ्याला पदर लावला. भावकीतल्या बायका नर्मदेला सांभाळू लागल्या. विठू आपल्या व्यायांना हात जोडत म्हणाला, लेकीला सांभाळा, लाडाकोडात वाढवली तिला. काही चुकले तर आपलीच लेक समजून माफ कराजी. विठूजी, अजिबात काळजी करू नका. आनंदी सून म्हणून नव्हे तर आमची लेक म्हणून घरी येते. यशवंतरावांनी विठूच्या पाठीवर हात ठेवला. विकासरावांनी आपल्या सासरच्या मंडळींसमोर हात जोडले आणि येतो म्हणून ते पुढे जाऊन आपल्या गाडीत बसले. गाडी दूर जाईपर्यंत पाहत राहिलेले नर्मदा आणि विठू जड मनाने आत आले. एकुलती एक लेक सासरी गेली म्हणजे आईबाबाची काय अवस्था होत असेल ते आज कळतंय बघा. विकासराव लाखात एक अन त्यांच्या घराने बी लाखात एक. सुखी ठेवतील आपल्या आनंदीला. लक्ष्मीबाई तर अगदी नावाप्रमाणेच, जितक्या सुंदर तितक्याच मायाळू, साक्षात लक्ष्मीच. पोरीला सासरे लाखात एक मिळालं, आता काळजी नाही. नर्मदा घरावरत आपल्या सासूबाईंशी बोलत होती. पोर जन्माला आली अन विठून घर डोक्यावर घेतलं. का तर पोरगाच हवा होता म्हणून. बघायला बी तयार नव्हता पोरीकडं. पण नंतर पोरीनं लळा लावला आणि त्याला तिच्याशिवाय करमेना. बसला आता कोपऱ्यात तिच्या आठवणीत. नर्मदेच्या सासूबाई अशा कितीतरी जुन्या आठवणी उगाळीत बसल्या. सुमारे तासभरानं खाच खळगी पार करत गाडी एका वाड्यापाशी येऊन थांबली. तसे विकासराव खाली उतरले, तशी आनंदीही खाली उतरली. गाडीभोवती सारे गावकरी जमा झाले होते. आनंदी खाली उतरताच ते सारे बाजूला झाले. धाकलं पाटील आला आणि नव्या वहिनी बी आल्या. गर्दीत कोणीतरी ओरडले. इतकी सारी माणसे पाहून आनंदी भांबावून उभी राहिली. विकासरावही तिथेच थांबलेले, कारण लक्ष्मीबाईंचा आदेशच तसा होता. माप ओलांडून मगच आत यायचे आहे दोघांनी. तुमची गाडी आधी पोहोचली तर वाड्याबाहेर थांबा, आम्ही येतोच आहोत मागोमाग. इतक्यात दुसरी गाडी आली. यशवंतराव आणि लक्ष्मीबाई गडबडीने गाडीतून उतरले. त्यांच्या पाठोपाठ आनंदी आणि विकासराव चालू लागले. वाड्यात उंबरठ्यापाशी सजवलेले माप ठेवले होते. भावकीतल्या कामकरी बायका हातात आरतीचे ताट घेऊन नव्या सुनबाईची वाट पाहत होत्या. दाराशी येताच लक्ष्मीबाई आत आल्या, तर विकासरावांच्या बहिणीने जानकीबाईंनी आनंदीची वाट अडवली. आनंदीपेक्षा वयाने तीन चार वर्षे थोरल्या असणाऱ्या जानकीबाई दिसायला अगदी लक्ष्मीबाई सारख्याच होत्या. आनंदी पाहतच राहिली त्यांच्याकडे. वहिनी साहेब, नाव घ्यावे लागेल आणि तुमची मुलगी माझ्या मुलाला द्याल तरच आत यायला मिळेल हा. जानकीचे बोलणे ऐकून आनंदी लाजली, तशा साऱ्या जणी हसल्या.
आंबेगावात आहे भला मोठा वाडा, ती आहे पाटलांची शान. विकासरावांचे नाव घेते सर्वांचा राखून मान. काही न सुचवून आनंदीने कसेबसे नाव घेतले. वा वा, माप ओलांडून आत या वहिनी साहेब, रखमा लगबगीने पुढे होत म्हणाली. तिने दोघांवर भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि आनंदी माप ओलांडून वाड्यात आली. तशा साऱ्या बायका तिच्याभोवती जमा झाल्या. आपापली ओळख करून देऊ लागल्या. हे पाहून लक्ष्मीबाई रागवल्या. आनंदी आता या घरची सून आहे, ती इथेच राहणार आहे म्हटलं. घटकाभर विश्रांती घेऊ दे त्यांना. इतक्यात येतील गुरुजी. लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू करा. रखमा आणि सरुबाई चला लवकर. तशा सगळ्या आपापल्या कामाला पळाल्या. लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू झाली. सरंग चौरंग मांडला, त्यावर बाळकृष्णाची छोटी मूर्ती ठेवली. फुले, अक्षता, हळदी कुंकू, विड्याची पाने अशी सारी पूजेची साग्रसंगीत तयारी झाली. आनंदी आपल्या खोलीत पूजेसाठी तयार होत होती. फिक्कट पिवळ्या रंगाची साडी, कपाळावर चंद्रकोर, नाकात नाजूक नथ, गळ्यात ठसठशीत मंगळसूत्र, हातात भरगच्च हिरवा चुडा, पायात नाजूक पैंजण, पाठीवर रुळणाऱ्या लांबसडक केसात माळलेला पांढऱ्या शुभ्र मोगऱ्याचा गजरा. जानकीबाई तिला नटवण्यात पुरत्या गढून गेल्या होत्या. बाहेर लक्ष्मीबाई तयारीवर नजर ठेवून होत्या. काही राहिलं नाही ना याकडे त्यांचे अगदी बारीक लक्ष होते. तर यशवंतराव पाहुण्यांच्या सरबराईत गुंतले होते. गुरुजी आले आणि लक्ष्मीबाई साऱ्यांना गडबड करू लागल्या. विकासराव आधीच आवरून तयार होते. इतक्यात आनंदी जानकीबाईंसह तयार होऊन बाहेर आले. येणाऱ्या आनंदीला पाहून विकासराव भारावून गेले. किती सुंदर दिसत होती आनंदी. दोघेही पूजेसाठी बसले. तांदळाने भरलेले ताट आणले गेले. त्यावर अंगठीने आधी कुलदेवतेचे नाव लिहून विकासरावांनी आनंदीचे नाव लिहिले. विकासराव आपल्या बायकोचे नाव अगदी झक्कास हवे आणि अगदी सहज म्हणण्याजोगे. यशवंतराव म्हणाले तसे गुरुजी म्हणाले, विकासराव लिहिलेले नाव सर्वांना वाचून दाखवा बरं. एक उखाणा होऊन जाऊ दे दादासाहेब. मागून जानकीबाई म्हणाल्या. पाटलांच्या घरात आली नवी सून आणि आनंदीचे नाव घेतो चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. खूप विचार करून विकासरावांनी कसेबसे नाव घेतले. हे ऐकून आनंदी गोरीमुरी झाली. तर इतर साऱ्यांनी टाळ्या वाजवून दाद दिली. यथासांग पूजा पार पडली आणि जेवणाच्या पंक्ती हसत खेळत पार पडल्या. लग्न जरी मनाविरुद्ध पार पडले असले तरी वातावरणाला आनंदी सरवली. तिची चोरटी नजर अधूनमधून विकासरावांना शोधत होती. पण विकासरावांना वेळ होताच कुठे. ते नातेवाईकांच्या भावंडांच्या गराड्यात गडप झाले होते.
रात्री लक्ष्मीबाईंनी आनंदीला आपल्या खोलीत नेले. पहाटे लवकर उठायचे होते सत्यनारायणाच्या पूजेसाठी. आनंदी माहेरच्या आठवणीने व्याकुळ झाली. तिचे मुसमुसने ऐकू आले तसे लक्ष्मीबाई तिच्याजवळ आल्या. पाठीवरून मायेने हात फिरवत म्हणाल्या, अहो सगळ्याच मुलींना एक ना एक दिवस सासरी जावेच लागते. जगाची रीतच आहे तशी. तुम्ही इथे रुळलात ना, मग बघा यायची नाही याद आपल्या माहेरची. आणि आम्ही आहोत ना, विकासरावांच्या सारखेच तुम्हीही आम्हाला आईसाहेब म्हणत चला, मग तर झालं. हे ऐकून आनंदीच्या मनावरचे दडपण थोडे दूर झाले. दिवसभर दमल्याने ती झोपी गेली, पण लक्ष्मीबाई मात्र विचार करत राहिल्या. आनंदीला लग्नाआधीच सारे सांगायला हवे होते. जेव्हा साऱ्या गोष्टी कळतील तेव्हा त्यांची अवस्था काय होईल? नक्की काय असेल ती गोष्ट, पाहूया पुढच्या भागात. क्रमशः लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. श्रोते हो, तुम्ही ह्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.